मित्रांनो नमस्कार. माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत तुम्ही अर्ज केला असेल, अर्ज या तारखेअगोदर आता केला असेल तर शासन तुम्हाला 17 तारखेला ₹3000 तुमच्या बँक खात्यामध्ये ट्रान्सफर करणार आहे. तर कोणत्या तारखेपर्यंत अर्ज केलेल्या महिलांना या ठिकाणी ₹3000 मिळणार आहे आणि त्याचबरोबर कोणत्या बँक खात्यामध्ये ₹3000 जमा होणार आहेत या संदर्भात शासनाने एक महत्त्वाची माहिती दिलेली आहे. तर हीच माहिती आज या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती पहिल्यांदाच आला असेल चॅनलला तत्काळ सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो या ठिकाणी पाहू शकता, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पात्र लाभार्थ्यांच्या बँक खात्याशी आधार क्रमांक जोडण्यासाठी मोहीम राबवावी. महिला बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांनी याबाबत महत्त्वपूर्ण माहिती दिलेली आहे. तर यांनी काय दिलेली आहे या ठिकाणी समजून घेऊया. तर मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे जे काही ₹3000 आहेत, 2 हप्ते आहेत, हे एकत्र महिलांना 17 ऑगस्ट 2024 रोजी मिळणार आहे. या संदर्भात शासनाने माहिती देखील दिलेली आहे. आता या ठिकाणी 31 जुलैपर्यंत अर्ज केलेल्या पात्र लाभार्थी महिलांना आधार जोडणी केलेल्या त्यांच्या बँक खात्यात थेट लाभ हा मिळणार आहे. तर यात महिलांच्या बँक खात्याशी आधार जोडणी झालेली नाही अशा लाभार्थ्यांचे बँक खात्याशी आधार क्रमांक जोडून घेण्यासाठी जिल्ह्यात विशेष शिबिरांचे आयोजन करावे. आधार जोडणी झाल्यावर त्या पात्र महिलांच्या, पात्र लाभार्थ्यांच्या खात्यात जी योजनेचा लाभ आहे, पैसे आहे ₹3000 हे मिळणार आहे. याबाबत महिला बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी याबाबत माहिती दिलेली आहे. तर आता ही माहिती काय असणार आहे संपूर्ण या ठिकाणी समजून घेणार आहोत. या ठिकाणी तटकरे यांनी माहिती दिल्याप्रमाणे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही राज्यातील महिलांसाठी महत्त्वाची आहे. दरमहा 1500 रुपयातून मिळत आहेत. परंतु आता या ठिकाणी दोन्हीही महिन्याचे हप्ते जे आहेत जुलै आणि ऑगस्टचे हे या ठिकाणी 17 तारखेला मिळणार आहे. आता या ठिकाणी जर पाहायला गेलं तर या योजनेचा लाभ राज्यातील आतापर्यंत 1 कोटी 35 लाख लाभार्थ्यांची यादी या ठिकाणी तयार झाली आहे, यांना हा हप्ता मिळणार आहे. तर या ठिकाणी जर समोर आलेल्या माहितीनुसार सुमारे 27 लाख लाभार्थी महिलांच्या बँक खात्याशी आधार क्रमांक जोडले गेलेले नाही, त्यामुळे त्यांना हा हप्ता मिळण्यास कदाचित उशीर होऊ शकतो. बँक खात्याशी आधार क्रमांक जोडण्याची विशेष मोहीम प्रत्येक जिल्ह्यात राबवावी असं या ठिकाणी अपडेट आहे. योजनेपासून कोणीही महिला या ठिकाणी वंचित राहणार नाही अशी दक्षता घ्यावी असं सूचना तटकरे यांनी यावेळी दिलेलं आहे. तर येत्या 17 ऑगस्टला जास्तीत जास्त लाभार्थी महिलांच्या बँक खात्यातही आधार संलग्न असलेल्या बँक खात्यात जमा होतील अशी माहिती आहे. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी 31 ऑगस्ट पर्यंतची मुदत ही असणार आहे. तर 31 ऑगस्ट नंतर आलेल्या पात्र लाभार्थ्यांनाही या ठिकाणी या योजनेचा लाभ मिळणार आहे असे देखील तटकरे यांनी बाबत माहिती दिलेली आहे.
त्याचबरोबर पाहायला गेलं तर ही प्रक्रिया निरंतर चालूच राहणार आहे. या ठिकाणी लक्षात घ्यायचं आहे, 31 ऑगस्टच तारीख नसणार आहे, तर ही नंतरही 31 ऑगस्टच्या नंतरही या ठिकाणी लाभ मिळणार आहे असल्याची माहिती दिलेली आहे. आणि त्याचबरोबर बँक खात्याशी आधार क्रमांक जोडल्यानंतर पात्र लाभार्थ्यांना मिळणार लाभ तर काय आहे, या ठिकाणी जे ज्यांचं आधार संलग्न असलेलं बँक खातं म्हणजे लिंक केलेलं नाही त्यांना हा हप्ता येण्यास कदाचित अडचणी येऊ शकतात. त्यामुळे तुमचं स्टेटस तुम्ही चेक करू शकता. यासाठी कसं करायचं तर आधारच्या वेबसाईटवरती जाऊन तुम्हाला त्या ठिकाणी लॉग इन करून त्या ठिकाणी संपूर्ण माहिती कोणत्या बँक खात्यात तुमचं लिंक आहे, कोणती बँक खातं लिंक आहे त्या ठिकाणी तुम्हाला पाहता येतं. याआधी त्याचा व्हिडिओ देखील आपण बनवला आहे, आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्ही पाहू शकता. आणि त्यात जर पाहायला गेलं तर या योजनेमध्ये 1 ऑगस्ट नंतर येणाऱ्या अर्जांची मान्यतेची प्रक्रिया जी आहे ती उद्यापासून सुरू होणार आहे. लाडकी बहीण योजनेतील अर्जांची छाननीसाठी सुधारित ॲप्लिकेशन देखील तयार केलेले आहे असं या ठिकाणी अपडेट आहे. म्हणजेच की 1 ऑगस्ट नंतर येणाऱ्या अर्जाची मान्यतेची जी काही प्रक्रिया आहे ही उद्यापासून म्हणजेच आजपासून ही सुरू झालेली आहे. अशी एक महत्त्वपूर्ण माहिती आदित्य तटकरे यांनी दिलेली आहे. अशा पद्धतीच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी अजून तुम्ही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.